नमस्कार मित्रांनो, मंडळ आपलं आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शुभ सकाळ. वाजले आहेत, पाहू शकता 7:15 झालेत. तर मित्रांनो, आज आपल्याला आज पण गावातच आहेत, खेळे सोगमांच्या इथे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज मित्रांनो रोंबाट आहे संध्याकाळी. म्हणजे आज असतो आपल्या गावात पालखी फिरतीचा आज लास्टचा दिवस. तर आता मस्त उठलो आहे, फ्रेश वगैरे झालं, थोडं चहा वगैरे पिऊ आणि थोडं आपल्याला पुन्हा गावामध्ये जायचं आहे. तुम्हाला मी सर्व दाखवतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. या मित्रांनो चहा प्यायला, चहा वगैरे आता पिऊन घेऊ. तर मित्रांनो चला तर मग आता आपण मस्त रेडी वगैरे झालो आहे, थोडा नाश्ता वगैरे करून घेतो आणि आपल्याला जायचं आहे मांडावरती. या मित्रांनो नाश्ता करून घेऊ. तांदळाची भाकरी आणि डांब्याची भाजी. मित्रांनो पाहू शकता आपण मांडावरती आलो आहे. त्यात दुपार चालू आहे. हळूहळू आता सर्व आपले जमतील माणसं आणि नंतर पालखी बाण्यांच्या ते जाईल, तिथून आपल्या खेळाला सुरुवात होईल. मित्रांनो पाहू शकता इथे आता दुपार चालू आहे. आता सर्व इथे हळूहळू जमतील.
मित्रांनो, पाहू शकता आता पालखी मांडावरून बाण्यांच्या इथे आले. तुम्हाला ते सर्व दाखवतो. आता इथे कार्यक्रमाला सुरुवात होईल. पाहू शकता पाठीमागे पूर्ण मंडळी आपली आता जमा झाली आणि इकडे पालखी घेऊन मांडावरून पालखी बाण्यांच्या इथे आले.
हे ओझरचा वाटा महाराजा, ऐशी माझ्या निनानवला लेवे सीताराम बेवे, असं म्हणणं आहे, माझ्या घरात शांतता नाही, सुव्यवस्था नाही, हजार गोष्टीची भानगडी आहे. त्या सगळ्या जर बाजूस केला असला, एकंदरीत जर सगळं मिटवला असला, भरभराटी जर करून दिला असला, सगळ्याचा एकोपणाने राहण्याची सदिच्छा बुद्धी दिला असलं, तर पुढल्या वर्षी नारळाचा तोरण नवशे नात्याने तुझ्या पुढे आणून ठेवणार आहे. मान्य करून घे आणि त्याची एकंदरीत रखवाली सभा सुपती दे, याचे कृपा कर.
मित्रांनो, पाहू शकता आता टोटल पाच घरं झाले आहेत आणि आता पालखी शिवगणांच्या इथे आली आहे. उमेशदादा शिवगण, तर त्यांच्या इथे पालखी आली आहे. थोड्याच वेळात इथे हे घर झाल्यानंतर खाली सोगमांच्या इथे जेवणाचा कार्यक्रम आहे. तिथे सर्व मंडळी जेवणासाठी, म्हणजे आपण पण जेवणासाठी जाणार आहोत. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. आता हे बघा, शिवगणाच्या इथे पालखी आहे. आता इथे कार्यक्रम चालू आहे.
तर मित्रांनो, आता इथला शिवगणांच्या उमेदला इथला कार्यक्रम झाला आहे. आता इथे त्यांनी जेवणसुद्धा ठेवलं आहे. सोगमांच्या इथे आणि उमायदांच्या इथे, शिवगणांच्या इथे जेवण ठेवलं आहे. आता दोघांकडे डिवाईड करणार अर्धे अर्धे लोक आणि जेवण करून घ्यायचं आहे आता आपल्याला. मी तुम्हाला मित्रांनो, उत्तम प्रकारे जेवण झालं, खूप चांगलं होतं ते, भारी होतं जेवण, मस्त जेवलो. आणि आता इथे झाडाखाली थोडा वेळ इथे आराम करू आणि थोड्या वेळात पुन्हा सर्व एकत्र जमतील आणि पुन्हा पालखी आता शिवगांच्या इथे आहे, उम्यादांच्या इथे. आता बाकीची जी घरं राहिली आहेत ते जेवण झाल्यानंतर घ्यायचे आहेत, तीसुद्धा आता आपण घेणार आहोत. तुम्हाला ते सर्व दाखवतो. तर थोडा वेळ रिलॅक्स करू. झाडाखाली खूप भारी थंड थंडावा आहे. थोडा वेळ इथे बसतो आणि मग चालू झालं की मग तिकडे आपल्याला जायचं आहे. मी तुम्हाला मित्रांनो, वाजले आहेत 6. थोडा मोबाईलची बॅटरी लो झाली होती, त्यामुळे मोबाईल चार्जिंग लावला होता, त्यामुळे काय जेवल्यानंतर काय व्हिडिओ केला नाही. आता मोबाईल चार्जिंग करून आणला आणि आता इथे वडाखाली आता आपली केळे आहेत, तुम्हाला ते सर्व मी दाखवतो, पाहू शकता. मित्रांनो, आता ही राहिलेली सोगमांची घरा झाल्यानंतर आपल्याकडे आज आहे रोंबट. म्हणजे आज पूर्ण घरा झाल्यानंतर लास्टच्या दिवशी रोंबट असतं, ते पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा.
ओटी भरलेली आहे. यथाशक्ती सेवा चाकरीची काय केलेली आहे ती मान्य करून घे आणि त्याची एकंदरीत रखवाली सांभाळ. सुखपती दे, याचे कृपा कर रखवाली.
मित्रांनो, फायनली सर्व घरं होत आले, फक्त राहिलं एक. तर मित्रांनो, आता हे एक घर झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्यासोबत आज रोंबटसुद्धा आहे. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. तुम्ही मित्रांनो, पाहू शकता, हे लास्ट घर आहे आणि इथे आता आरत चालू आहे. चला मित्रांनो, हा जेवणाच्या पंक्ती बसल्या आहेत, आपण पण जेवण करून घेऊ. तुम्हाला मी ते सर्व दाखवतो. पाहू शकता मित्रांनो, आता मस्त संध्याकाळची वेळ आहे, वाजले आहेत 9:30 आणि मस्त जेवणाच्या पंक्ती आता इथे बसल्या. आपण पण आता बसायचंय.
घेऊ ना, घेणार इकडे बघा व्हिडिओ. कोणा पाणी हव्या? अय, पाणी कोणा हव्या? माझं माहिती. जेवलं रे तू? जेवलं? तू बोलत नाही. जेवलं काय? याचं तोंडू.
मित्रांनो, खूप उत्तम प्रकारे जेवण झालं, खूप छान होतं जेवण. महत्त्वाचे म्हणजे फणसाची भाजी. उत्तम प्रकारे जेवण झालं. आता थोडा वेळ आराम करू आणि मग थोड्या वेळात इथून रोंबाट निघेल. लास्ट घर आहे आपले सरपंच हरिचंद नाना, त्यांच्या घरापासून आता रोंबाट निघेल. महत्त्वाचं पहिलं वडाखाली जाईल आणि मग तिथून रोंबाट आपलं चालू होईल. मी तुम्हाला ते सर्व दाखवणार आहे, तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, पाहू शकता, जेवण वगैरे आता उत्तम प्रकारे झाले सर्वांची आणि इथे आता पालखी सजवायचं काम चालू आहे, पाहू शकता. आता रोंबाट थोड्या वेळात निघेल, मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. फक्त थोडा वेळ वाट पहा.
मित्रांनो, अशा प्रकारे इथे आनंदात रोमटाचा कार्यक्रम झाला आहे. पाहू शकता, पूर्णपणे माणसं इथे येऊन बसले आहेत. आत्ताच जस्ट पालखी मांडावरती आले आहे. खूप एन्जॉयमेंट केली. आता थोडा वेळ इथे तमाशाचा कार्यक्रम वगैरे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, इथे आपला मांडावरती रोमटाचा कार्यक्रम पूर्ण संपलेला आहे आणि थोड्याच वेळात पाहू शकता सर्व मंडळी आपापल्या आता घरी जातील, आपल्याला पण घरी जायचं आहे. आपण भेटू. मित्रांनो, वाजले आहेत 2:30 आणि आपण आता घरी आलो आहे. खूप एन्जॉय केली, रोंबट पण खूप एन्जॉय केली, खूप मजा आली दिवसभरात आणि मी तुम्हाला सर्व व्हिडिओद्वारे दाखवीनच. तर मित्रांनो, आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. आता आपल्यासोबत व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.